दिव्यांग बांधवासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, म्हणून रात्री मी एक वाजता तुम्हाला बातमी सांगत आहे. उल् उल्हासनगरमध्ये कॅम्प आहे पाचमध्ये दिव्यांगांना साहित्य वाटप शिबिराचे आयोजन आहे. जे उल्हासनगरमध्ये राहतात त्यांच्यासाठी अत्यंत आवश्यक अशी बातमी आहे. उल्हासनगरमध्ये उल्हासनगरमध्ये कॅम्प पाच येथे स्वामी सर्वानंद हॉस्पिटलमध्ये एकोणतीस दोन दोन हजार चोवीसला सकाळी अकरा वाजता कॅम्प आयोजित केला आहे. उद्या सकाळी अकरा वाजता आहे हा कॅम्प. ह्या कॅम्पमध्ये दिव्यांगांना Jaipur tips foot wheelchair, capillary wheelchair अजून आणि अजून काही अजूनही खूप प्रकारचे साहित्य वाटप होणार आहे. ह्या कॅम्पमध्ये सहभागी होण्यासाठी दिव्यांगांना नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी तुम्ही नंबर दिलेला आहे त्यांनी, ह्या तुम्ही नंबर बघून घेसाल आणि त्यांनी हा पण नंबर दिलेला आहे बहात्तर एकोणीस ऐंशी चौऱ्याण्णव अठरा. ह्या क्रमांकावरती तुम्ही कॉल करावा आणि त्यांनी आपली नोंदणी पूर्ण करून घ्यावी. गरजू व्यक्तींना या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती आहे, कारण की ह्या उल्हासनगरमध्ये कॅम्प आहे उद्याला. तुम्ही या कॅम्पमध्ये नक्की जावे असं मला वाटत आहे. रात्री मी एक वाजता हा व्हिडिओ बनवत आहे, तुम्ही बघू शकता. उद्या सकाळी अकरा वाजता या कॅम्पचे आयोजन केलेले आहे, तरी सर्वांनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. धन्यवाद.